Hello, good morning friends. तर आज आम्ही निघालो आहे Dari Aai Mata Mandir. आज आहे संडे आणि म्हणून हा विचार केला की दर्याई माता मंदिरला जाऊ. पाऊस पण थोडं उघडं होतं. इथे गेल्यानंतर छान असं हिरवगार निसर्ग होता आणि फुल घनदाट जंगल वाढलेलं होतं. पाऊस उघडा असला की तिथला धबधबा हा कमी वाहत असतो आणि म्हणून आज आम्ही विचार केला की 2-3 दिवसापासून पाऊस उघडा आहे तर धबधबा थोडा कमी झाला असेल आणि म्हणून आलो आहे आम्ही. तर आल्यानंतर असा निसर्ग छान बघायला मिळाला. लक्षला तर खूप मज्जा आली. तो डायरेक्ट जिन्यावरून न जाता तो एकदम साईडने चालत होता, जिथे पूर्ण हिरवळ गालीचा पसरलेला. संध्याकाळचे 5 वाजले होते, म्हणजे आम्ही घरूनच उशिरा निघालो 4 वाजता आणि आता इथे आलो तर 5 वाजले होते. सगळ्यांची जाण्याची <laughs> घाई होती आणि आम्ही आत्ताशी धबधब्याकडे निघालो, कारण ऑलरेडी आज रविवारी असल्यामुळे रविवार खूप गर्दी असते आणि म्हणूनच आम्ही उशिरा निघालो. एरवी जायला पण आम्हाला सुट्टी नसते. आणि धबधब्याचा आवाज किती जोरात येतोय की धबधबा इथून खालून वाहताना दिसतो, पण जंगलामुळे तो दिसत नव्हता. वरतून गेल्यावर तो एकदम स्पष्ट असा दिसतो आणि हा धबधबा आपल्याला दिसायला लागला. आपण इथपर्यंत पोहोचलो आता आणि इथून हे मंदिर जे दिसतंय ते Dari Aai Mata Mandir आहे. आता इथे एक छोटासा ब्रिज लागेल. हा धबधबा आहे, धबधब्यावरती एक छोटासा ब्रिज बसवलेला आहे हा आणि याच्यावरून आपल्याला जावं लागतं क्रॉस करून. एरवी जर खूप पाऊस असला तर इथे म्हणजे खूप पाण्याचा फ्लो जास्त असतो, ब्रिजवरून पण वाहत असतो आणि म्हणून पाऊस कमी असल्यावरच तिथे जाणं योग्य असतं. तर तिथे जाण्यासाठी अशी छोटीशी जागा आहे, म्हणजे एकदम डोंगराच्या कपारीमध्ये ते देवस्थान आहे. आणि हे जे आहे सभामंडपाचं काम करणार आहे. खाली जे दिसतं आपल्याला खोदलेलं आणि असा हा येण्या जाण्याचा मार्ग आहे. आणि इथे मंदिरात आल्यानंतर आपल्याला असं दिसतं की गुहेमध्ये किती छान मंदिर आहे आणि समोर धबधबा वाहताना दिसतो आपल्याला. तर हा पूर्ण व्ह्यू आम्ही असा बाहेरून थोडासा घेतलेला आहे. इथे पुढे सभामंडपाचं काम बांधणार आहे आणि हा अशी छोट्याशी पायवाट आहे डोंगराच्या इथून थोडं वरती जाण्यासाठी पण त्यांनी जिना बनवलेला आहे. वरती पण आपण जाऊ शकतो आणि वरतून पण धबधब्याचा आनंद घेऊ शकतो आपण. तर असा छान असा दर्याई माता मंदिरचा निसर्ग पावसाळ्यामध्ये खूप छान दिसतो. म्हणजे मंदिर आणि त्याच्यासमोर धबधबा वाहतो. हे मंदिर नाशिकपासून 7-8 किलोमीटरवर दरी मातोरी गाव आहे. दरी मातोरी गावाच्या मधूनच हा रस्ता दर्याई माता मंदिरकडे जातो. तर तिथे बोर्ड लावलेलाच आहे, त्याच्यामुळे आपल्याला लगेच समजतं की कुठून जायचं आहे, रस्ता दिसतो. आणि आता आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा आलो तेव्हा एवढी डेव्हलप नव्हती, पण आता भरपूर डेव्हलप करण्यात आली. हे गट्टू वगैरे बसवलेले, रस्ता पण क्लिअर केलेला आहे. त्यावेळेस रस्ता पण एवढा हे नव्हता, जाण्यायेण्याचा मार्ग थोडा कच्चा होता, पण आता जाण्यायेण्याचा मार्ग पण चांगला केलेला आहे.
आणि आता पाऊस पण थोडा थोडा येतो आहे, म्हणून मी लक्षला इथे जॅकेट थोडंसं ओढणीने पॅक केलं. त्याच्यानंतर आम्ही जॅकेट वगैरे घातलं आणि निघालो. रस्त्याने निघता निघता इथे छान असा एक स्पॉट दिसला, निसर्ग. इथून पूर्ण नाशिक दिसतं. तिथं थोडा वेळ थांबलो, फोटो वगैरे काढले आम्ही आणि पाऊस उघडला, परत निघालो आम्ही आमच्या घरी जाण्याच्या दिशेने. त्याच्यानंतर लक्षला पहिल्यांदा म्हणजे टू व्हीलरवर पावसाळ्यामध्ये घेऊन निघालो आम्ही, कारण टू व्हीलरवरून सगळा व्ह्यू बघायला मिळतो, नेचर बघायला मिळतं. आणि पाऊस उघडा असल्यामुळे आज आम्ही टू व्हीलरवरच निघालो. आणि रस्त्यात असं जाताना दोन्ही साईडने हिरवगार. इथे पुढे आल्यानंतर आम्हाला एक अजून वॉटरफॉल लागला छोटासा, आणि त्या वॉटरफॉल जवळ जायची आम्हाला इच्छा झाली म्हणून आम्ही रिटर्न फिरलो आणि पुन्हा त्याच्याजवळ गेलो. वरच्या दिशेने आम्ही निघालो की धबधबा कुठून वाहतोय, नक्की कशातून वाहतोय बघायला आलो. तर एक छोटासा इथं तळं दिसला, म्हणजे छोटासा धरणच म्हणता येईल. बंगले काय भारी इकडे पाहिले ना.
बंगले एवढे घाण.
बंगले.
सापाचा इलाका पुढे पुढे नाही राहू शकत सांगू आणि घरात हा?
लक्षला भूक लागली म्हणून गरमागरम समोसे खाण्यासाठी थांबलो.